वसुंधरा संजीवनी मंडळ ठाणे या संस्थेचा आठवा वर्धापन दिन वीस एप्रिल रोजी ठाणे येथे मोठ्या उत्साहात साजरा. संपूर्ण महाराष्ट्रात महिला, मुली व पाण्याच्या प्रश्नावर काम करणाऱ्या वसुंधरा संजीवनी मंडळाचा वर्धापन दिन नुकताच नौपाडा ठाणे येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून टी जी एस बी सहकारी बँकेचे माजी कार्यकारी संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील साठे, ठाणे वैभवचे संपादक मिलिंद बल्लाळ, सी ए कुलकर्णी व वसुंधरा संजीवनी मंडळाचे संस्थापक आनंद भागवत, पाणीवाले काका आणि संजीवनी मंडळाचे सर्व डायरेक्टर, ग्रामीण कार्यकर्ते उपस्थित होते. या वसुंधरा संजीवनी सामाजिक संस्थेची निर्मिती करून आठ वर्षे पूर्ण झाली व या संस्थेशी जोडलेले देणगीदार, संस्थेमार्फत कार्यरत असलेले कार्यकर्ते व गावकरी या सर्वांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष दिलेले योगदान खूप मोलाचे आणि अमूल्य ठरले असे सर्व उपस्थिती मान्यवरांनी नमूद केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विराज घर सरांनी केले. तसेच जलसंधारणाबद्दल मिलिंद केळकर सर आणि नामजोशी सर यांनी निवेदन केले. अशोक हिंगणे, श्रीनिवास तुंगारे यांनी वसुंधरा नाम फाउंडेशनच्या कामाचा आढावा उपस्थितांसमोर मांडला. वसुंधरा संजीवनी मंडळाअंतर्गत किशोरी विकास प्रकल्पाबाबतची माहिती श्रीमती कविता पडवळ यांनी दिली. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचे मार्गदर्शन व ठाणे वैभवचे संपादक मिलिंद बल्लाळ यांच्या हस्ते संस्थेच्या स्मृतिगंध या वार्षिक अंकाचे अनावर अनावरण करण्यात आले. सरते शेवटी या संस्थेचे जन्मदाता आनंद भागवत, पाणीवाले काका यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. अशा प्रकारे हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात व आनंदात साजरा झाला. News reporter Deepak Chande, Mashal news network.
आदरणीय व्यासपीठ आणि वसुंधरा संजीवनी मंडळाचा संपूर्ण परिवार आणि आमचं श्रद्धास्थान तुम्ही सगळेच आहात, या सर्वांना मी सादर प्रणाम करते. वसुंधरा संजीवनी मंडळाबरोबर दोन हजार अठरा मध्ये माझी ओळख झाली आणि ओळख म्हणण्यापेक्षा माझं अगदी घट्ट जिव्हाळ्याचं नातं झालं तयार. आणि बाबांबरोबर काम करता करता एवढी सगळी दिग्गज मंडळी भेटली की कुठेतरी जीवनामध्ये निराशा आली होती आणि आशेचे होम फुटत गेले आणि बघता बघता मला या कामामध्ये इतकी रुची मिळाली की आता वसुंधरा हेच माझं जीवन झालेलं आहे.
बाबांबरोबर काम करताना पाण्यासंदर्भात खूप समस्या होत्या आणि त्यांनी महिलांसंदर्भात महिलांना कशा प्रकारे सक्षम केलं पाहिजे हा विचार त्यांच्या मनामध्ये जागृत होता. असं म्हणतात की आपल्या मनामध्ये आलेला विचार ब्रह्मांडापर्यंत पोहोचतो आणि तो बुमरँग पद्धतीने पुन्हा आपल्याकडे येत असतो. आणि किशोरी विकास प्रकल्प हा प्रकल्प कसा अस्तित्वात आला ही सुरुवात अशा प्रकारे झालेली आहे. किशोरी विकास प्रकल्प सुरू करताना बाबांच्या मनात आलेले विचार असे होते की एक महिला जर शिकली किंवा एक महिला जर सक्षम झाली तर ती अख्खं कुटुंब करते, मग तालुका, जिल्हा, देश अशा प्रकारे त्याचा विकास होत जातो. आणि समाजामध्ये या किशोरी विकास प्रकल्पाची नितांत गरज आहे हे हेरलं, कारण समाजातील अंत्यजापर्यंत पोहोचून त्यांच्या मूलभूत गरजांची पूर्तता करणारी सेवा या वसुंधरा संजीवनी मंडळ ठाणे यांनी केलेली आहे. आणि ही संस्था समाजाला ग्रासणाऱ्या जे विविध प्रश्न आहेत त्या प्रश्नांना थेटपणे काय करते, सामोरी जात आहे. किशोरवयीन मुलींचे प्रश्न जर विचार केला तर सध्या ऐरणीवर आलेले आहेत. तर आपण पाहतोय की सध्या समाजामध्ये मागच्या वर्षी जर आपण पाहिलं असेल तर कशा प्रकारे मुलींची एक प्रकारे चोरीच केली जात होती आणि कशा प्रकारे त्यांच्यावर अत्याचार केले जात होते हे आपण पाहिलेलं आहे. यामध्ये त्यांचं आरोग्य असेल किंवा त्यांचे जे काही बाकीचे प्रश्न असतील, त्यांची सुरक्षितता असेल, म्हणजे विकास, हे सगळं धोक्यात आलं होतं. आणि हे पाहिल्यानंतर वसुंधराने असं ठरवलं की आपल्याला यासाठी काहीतरी केलं पाहिजे, समाजाची ही गरज आहे आणि या प्रकल्पाची गरज कशा प्रकारे आपल्याला भागवता येईल, मग याच्यामध्ये आपण काही मुद्दे तयार केलेले आहेत. कारण आता आपण पाहतोय की समाजातील बदललेली जीवनशैली आहे, कुटुंब व्यवस्था असेल, समाजाच्या माध्यमातून होणारा माहितीचा जो ओघ येतोय म्हणजे आपण जो सोशल मीडिया वगैरे पाहतोय तो, आणि विशेष म्हणजे स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन आजही आपण म्हणतो स्त्री पुरुष समानता, परंतु आजही तो दृष्टिकोन हवा तितका बदललेला नाही. तसंच पौगंडावस्थेतील मुलामुलींचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न, तसंच पालक आणि मुलं यांच्यातील कमी होणारा संवाद, कारण जो तो आता सध्या फक्त मोबाईलवर बिझी असतो, घरात एका घरात असूनही एकमेकाशी बोलायला त्यांना वेळ नसतो. दूरच्या माणसाच्या तो जवळ असतो पण घरातील व्यक्तीपासून ती व्यक्ती मात्र दूर गेलेली असते. आणि यामुळेच काय झालेलं आहे की निर्माण होणारे जे भय आहे किंवा प्रश्न आहे ती मनामध्ये एक अस्वस्थता निर्माण करते आणि ती अस्वस्थता दूर करण्यासाठी वसुंधरा संजीवनी मंडळाने दोन हजार बावीस मध्ये एक छोटंसं म्हणजे बीज लावलं असं म्हणता येईल आणि दोन वर्ग प्रायोगिक तत्वावर सुरू केले आणि त्या दोन वर्गांना इतका भरघोस असा प्रतिसाद मिळाला की मला असं वाटतं की आमच्या ग्रामीण भागातील, आदिवासी भागातील मुली, कधी कोणासमोर पुढे येऊन न बोलणाऱ्या मुली, त्या वर्षी त्यांनी जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन पथनाट्य सादर केलं. हा आमचं खरं म्हटलं तर यश होतं. आणि म्हणजे अनुताई वाघ यांच्या शब्दात मला असं सांगावंसं वाटेल की वाघालाही न घाबरणाऱ्या माझ्या मुली पांढऱ्या कपड्यातील माणसाला मात्र त्या घाबरत होत्या. कसं बोलू, मी कसं जाऊ, मी कुठे जाऊ, असे विचार त्यांच्या मनात येत होते. पण आज त्याच मुली स्वतःहून सांगतायत, मला पुढे शिकायचंय, मला इन्स्पेक्टर व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचंय, मला डॉक्टर व्हायचंय. आज त्यांची स्वप्न कोणी जागृत केली तर वसुंधराने जागृत केली. या बाबांना जेव्हा त्या आजोबा म्हणतात, आजोबा तर नव्वद वर्षाचे आहेत, ते तरुण आहेत, मग आम्ही का करू नये? आता त्यांच्या मनामध्ये असं वाटतं की आत्मविश्वास निर्माण झाला, आत्मसन्मान त्यांच्या मनामध्ये जागृत झालेला आहे. कारण वेळे वेळोवेळी आजोबा त्यांना भेटायला जातात, त्यांच्याशी बोलतात, संवाद साधतात. माझ्या नाती आहेत, माझ्या मुली आहेत, हे जेव्हा त्यांच्या कानावर होतं, कारण घरातील व्यक्ती आई असेल, बाप असेल, कुणी असेल, जितक्या प्रेमाने त्यांना बोलत नाही, जितकी त्यांची काळजी घेत नाही, आजारी पडल्यानंतर डोक्यावर हात फिरवल्यानंतर त्या मुलींना असं वाटतं की माझं कोणीतरी आहे. ही आत्मीयता त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि असंच पुढे हे कार्य पुढे चालू राहणार आहे. आपल्या मी पुन्हा माझ्या मुद्द्यावर येते की किशोरी विकास जो आपण सुरू केलेले आहे, त्याचे उद्दिष्ट आपण काही डोळ्यासमोर ठेवलेले आहे. म्हणजे आपला उद्देश असा आहे की मुलांना सुरक्षित व पूरक वातावरण आपल्याला निर्माण करून देणे आणि किशोरवयीन मुलींना एकमेकांबद्दल आपुलकीची आणि सहकार्याची भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. त्यांच्यासाठी आपल्याला व्यापक असं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं तर त्याही मुली हिऱ्यासारख्या नक्कीच चमकतील. त्यांचा सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास झाला पाहिजे, आत्मविश्वास, आत्मसन्मान वाढला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं आरोग्य, स्वच्छता आणि संरक्षण हे आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. कारण आपल्या या किशोरी विकास प्रकल्पाचा मोटिव्ह असा आहे की भविष्यातील आदर्श, सक्षम आणि संस्कारी युवती माता घडविणे हा आपला सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे. आणि म्हणून वसुंधरा संजीवनी मंडळाने ती तिचं ध्येय, तिचं स्वप्न, तिच्या पंखात बळ भरण्याचं कार्य करत आहेत. आणि या किशोरी विकास प्रकल्पाला कशा प्रकारे सुरुवात झाली, आपण त्याच्या अंतर्गत काय काय कामं करत आहोत हे आपण एका पीपीटी द्वारे पाहणार आहोत.
मला एक आठवण झाली, खाजगी आहे पण बोलकी आहे. आठ वर्षाचा काहीतरी एक वेगळा अर्थ आहे. हा कार्यक्रम करावा नाही करावा असे काही होतं, पण काही जणांचा खूप इच्छा होता की करावं करावं. मी सगळ्यांची मन सांभाळण्याचा प्रयत्न करत असतो, कारण मी प्रत्येक माणसाला फार महत्त्व देतो. प्रत्येकाप्रती माझ्या अंतःकरणात प्रेम, आदर आणि विश्वास असतो. आणि म्हणून करता हा कार्यक्रम घडला. पण तो प्रसंग असा आहे की आठव्या वर्षी माझी मुंज झाली आणि पै पाहुणे गेल्यानंतर आईने मला हातात धरून नेलं. आणखी म्हणाले, आज मी तुला कपडे धुवायला शिकवणार आहे आणि उद्यापासून तुझे कपडे तू धुवायचे. गुरुगृही गेलास तर तुझे कपडे कोण धुईल? आणि स्वावलंबनाचे सगळे धडे त्यावेळेला मला मिळायला सुरुवात झाली. त्याचा मला आयुष्यभर उपयोग झाला. आठव्या वर्षी घर माया सगळं सोडायची असते, शिकण्याकरता पुढचं आयुष्य घडवण्याकरता सुरुवात करायची असते. मला असं वाटतं आठवं वर्ष हे जसं वैयक्तिक जीवनामध्ये व्रतबंध होऊन गुरुग्रही जायचं आहे, आपलं आयुष्य पुढचं घडवायचं आहे, त्यासाठी स्वतःला घडवून घ्यायचं आहे, त्याचं आहे. एका अर्थाने वसुंधराचं पण हे आठवं वर्ष आहे. आणखीन काही फार मोठी मजल मारली असं मला वाटत नाही. सगळेजण म्हणतायत प्रचंड मोठी मजल मारलेली आहे. एका अर्थाने ते बरोबर आहे. आकडेवारीमध्ये बघितलं तर आपण खूप मोठं काम उभं केलं, ह्याच्यात काही प्रश्न नाही. जिल्हाधिकाऱ्यापासून सगळ्या जणांना त्याचं कौतुक आहे. आणखीन एक गोष्ट कशी आहे सांगतो तुम्हाला की मी ज्या वेळेला वसुंधराच्या ह्या आठ वर्षातल्या यशाचं चिंतन करतो तेव्हा माझ्या एक लक्षात असं येतं की ह्याची काही कारणं आहेत ज्याचा उल्लेख मी चार वेळाला करतो, आजही करणार आहे परत. विजन is very clear बरं का. I B M ह्या कंपनीने विजन मिशन वगैरे हे सगळं सगळ्यात अगोदर जगामध्ये पहिल्या कॉर्पोरेटनी ते सगळं डिफाईन केलं. आणखीन ते सुरुवात झाली मग कॉर्पोरेट जगतामध्ये. आज एल I सीच्या ऑफिसमध्ये गेलं तर त्यांचं विजन मिशन गोल्स आणखीन सगळं <laughs> व्हॅल्यूनी सगळं तिथे लिहिलेलं तुम्हाला सापडतं. ते कोणी वाचतं का नाही मला माहिती नाही, त्याच्यावरती कोणी विचार करतं का नाही मला माहिती नाही. वसुंधरा संजीवनी मंडळाचं विजन अतिशय डिस्टिंक्टली क्लिअर आहे, ते खूप दूरगामी आहे. तर मी स्वतः आपल्या आदरणीय पंतप्रधानांचा उल्लेख करेन की आल्या आल्या त्यांनी पहिली एक गोष्ट केली की पंचवार्षिक योजना फेकूनच दिली. कारण पाच वर्षांनी इलेक्शन येणार म्हणून पंचवार्षिक योजना होती. तेव्हा पंचवार्षिक योजना विकासापेक्षा परत निवडून येण्याची व्यवस्था हेच होतं. आणि ते फेकून देऊन त्यांनी नीती आयोग निर्माण केला. पाच वर्षाचा नाही, पाच पिढ्यांचा विचार करायला सुरुवात करा. दोन हजार पन्नासचा विचार ते करायला लागले. आणि वसुंधराचं जे काही सगळं चाललंय आता ते तुमच्या लक्षात असं येईल की ह्याचा खूप दूरगामी विचार करून असं त्याची सगळी रचना, नवीन नवीन आयाम तयार करणं, आता विजनच्या बरोबर मिशन स्पष्ट असणं, व्हॅल्यूज डिफाईन्ड असणं, त्या व्हॅल्यूजच्या बाबतीत तर आपण फार पर्टिक्युलर आहोत, फार पर्टिक्युलर आहोत. आणि मला असं वाटतं ती आपली ताकद आहे. महेंद्रने आपल्याला दिलेला अवॉर्ड हे त्याचं एक फार मोठं दाखला आहे की आपण ज्या मूल्य डोळ्यासमोर ठेवून काम करतोय ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. रोड मॅप टू सक्सेस असं मी काहीतरी म्हणतो, त्याही बाबतीमध्ये भरपूर चिंतन मी वेळोवेळी करत असतो, त्याचा मला आणि आपल्या संस्थेला उपयोग होत असतो. रिसोर्सेसकडे मी येतो. ह्युमन रिसोर्सेसमध्ये मी बरीच वर्ष काढली. खरं म्हटलं तर मी या बाबतीत सगळ्यात अशिक्षित माणूस आहे, पण खूप काहीतरी करायची संधी आली. यांच्यासारखी माणसं तर तोंड भरून माझं कौतुक करत असतात. खूप मोठं परिवर्तन आणता येऊ शकतं. माणसात बदल केला तर काही घडू शकतं. माणूस घडवा राष्ट्र घडेल असं डॉक्टर हेडगेवारांनी म्हटलं होतं. ते माणूस घडवायचं तर ह्युमन रिसोर्समध्ये सुद्धा तीन स्तर मी तयार केले. एक म्हणजे सर्व क्षेत्रातले टॉपमोस्ट एक्सपर्ट्स, म्हणजे त्या करिअरमध्ये उच्च पदापर्यंत पोहोचलेले, म्हणजे त्यांच्या डिग्र्या नाहीत नुसतं, त्यांचा अनुभव आहे. जर साठे साहेबांच्या डिग्र्या सांगण्याकरता मला ओळख करायचं राहून गेलं बरं का. त्या डिग्र्या महत्वाच्या नाही, त्या डिग्र्यात शिकलेल्याचं प्रत्यक्षामध्ये अतिशय यशस्वीपणे उपयोग करून त्या पदापर्यंत पोहोचणं ही सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्याकरता खूप काहीतरी करावं लागत असतं. आणखी डिग्र्या घेतलेली खूप माणसं आहेत, ती सगळी यशस्वी आहेत असं नाही, पण काही माणसं अशी आहेत की त्या नुसत्या डिग्र्या नाहीत त्या, तर त्याचा अपार उपयोग करून त्याचा यश मिळवलेलं आहे त्यांनी त्याच्यामध्ये. तर अशा माणसांना एकत्र करणं हा पहिला भाग होता ह्युमन रिसोर्स. दुसरा होता तो ग्रासरूट ऑर्गनायझेशनच्या अगोदर एक मधली स्टेप म्हणून ग्रामीण नेतृत्व तयार करणं. आणि त्याच्याकरता विराज आहे, हे सगळेजण आहेत, कविता आहे, की जे शिक्षक आहेत. या दोघांचं वैशिष्ट्य असं आहे, आठ दहा वर्षापूर्वीचे विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांनी फोन केला ना तर ते धावत येऊन पाया पडतात, काका सर मला सांगा, मॅडम मला सांगा काय करू म्हणून. तर इतकं चांगलं त्यांनी काम केलेलं आहे. विद्यार्थी प्रिय शिक्षक असं ते पुरस्कार बिरस्कार आहे, ठीक आहे. तर त्याच्यामुळे ते झालं. आणि मग ग्रासरूट ऑर्गनायझेशन ज्याला तिसरी स्टेप म्हणतात, की तळागाळामध्ये मला आज माझ्या पोरांचं इतकं कौतुक आहे ना, जिथे जाईल तिथे मी तोंड फाटेपर्यंत ह्या पोरांचं कौतुक करत असतो. कारण त्या स्तरावरती डिव्होटेडली, डेडिकेटेडली आणि कपॅसिटी असलेली. अनेकदा मला असे प्रचंड कपॅसिटीची माणसं आहेत, त्यांना इनिशिएटिव्हच काही नसतं आणि आज खूप काहीतरी करायची इच्छा असते पण त्याच्यात कपॅसिटीच नसते. आणि ह्या दोन्ही गोष्टी एकत्र असणं अशी आपल्याला माणसं मिळाली. आपला फक्त नितीन आज नाही आहे, हे दोघे जण आहेत आपल्याबरोबर. नितीनचं उद्या साखरपुडा आहे, त्याला मला जायचं आहे, कारण मी त्याला हो नाही हो नाही करत होतो. त्यांनी त्याच्या आईचं प्रेशर माझ्यावर आणलंय. त्याच्या आईने मला फोन केला की काका तुमच्याशिवाय नाही साखरपुडा होणार, म्हणून उद्या जाणार आहे. खूप चांगलं.